भावी करत आले त्यांचा सावकार आणि मंडळी बोलती इथं नाव कृपया सांगावे. मिळून त्या लोकाला भास्कर पदर पसरविला. आता माझा संबंध म्हणला 2 महिने तुमच्याचे माझ्या म्हणे ऐसे समोर पूर्वजन्मीचे वैर झाले आता काही शेष उरले या भास्कर कारण मुले अवघ्या उपाधी झाल्या. आता मी इतकेच करतो, 2 महिने वाचविले वाचवितो याला न बीड देतो शाना पासून त्याने मी केले जरी हा जन्माचा येईल पुन्हा बरी 2 महिने भूमीवर उरले आयुष्य भोगा. ऐसे ज्ञान ऐकले ते कितकेच नाही पटले, मात्र बाळाभाऊ आनंद त्या बोधात ऐकून भास्करा तू धन्य धन्य संत सेवा केलीस पूर्ण चुकले तुझे जन्म म्हणून काय योग्यता मानू तुझे. ऐसा प्रकार झाल्यावर मंडळी आहे शेगाव नगरी भास्कर बोले मदलू तरी महाराजाच्या भक्तगणा बाळापूरची हकीकत सांगे प्रत्येका इथे मत माझी विनंती जोडून हात इथं तुम्हा भास्कर म्हणे महाराजाच्या शेगाव याचा विचार करावा, या कीर्तीचा ठेवा सांभाळा, या कीर्तीचा अमोल ठेवा सांभाळा स्मारक करून त्यांना स्मारकाची जरूर नाही ते फुलांसाठी पायी ते स्मारक साक्ष देई त्यांच्या अमोल साधू तसे पहाडनी ज्ञानेश्वर समर्थ सज्जन करावे पवित्र केले देऊ नगर त्या तुकोबारायाने त्यांची स्मारके त्या ठेविले भव्य करून या तोच पथ होणं सरावे तुम्ही झटावा मनापासून. ऐसे प्रत्येका सांगत भास्कर राहिला निवांत परी त्याच्या मनात ऐसे आले एकदा हे हेच तुझे झालं. अरे जे वेड्या जन्ममरण हीच मुळी भ्रांती असे जन्मे न कोणी मरे न कोणी हे जाणावायला लागून परमार्थाचा उपाय आणि शास्त्रकारे कथन केला त्याचा उपयोग करावा, मोह समोर सोडावा, प्रारब्ध भोग भोगावा आणि भोगणे हेच बरे संचित प्रारब्ध क्रियमाण हे भोगल्यापासून या बद्ध जीवाला कोणी सुखावणे मुळीच नसे. पूर्वजन्मी जे करावे ते या जन्मी भोगावे आणि ते भोगण्यासाठी यावे हा जन्म हा सिद्धांत असे. या जन्मी जे करावे ते पुढच्या जन्मास भोगावे असे किती सांगावे फेरे जन्मवृत्तीचे. पूर्वजन्मीचे पूर्वज भास्कराचे बोलले सत्य तो वाग्यापासून झाला मुक्त मुक्त्याचा करणे म्हणून आग्रह करू नका, बारका त्यांचा अडवू नका. काय भास्करासारखा भक्त राहणे जन्म पुन्हा पूर्वजन्मीचे याच्या वैरी कुत्रे होते.
लावला शेगावच्या ते तिथे झालं पण कुत्र्याचे झाले जाणे दूध चावले वाटले भास्करा तिच्या हातात अर्पण आहे मग याने केली प्रार्थना तिथे पाहावा दूध जाणं ऐसा भास्कर मतलब दूध पिता वाटले गोड आता सारे चालले जाऊ नको मी जसं करता आले वाचून काही सांग तुला हे कुत्रे निमित्त झाले तुझ्या आयुष्य मुळे आता एक कुत्रे पिता भास्करांनी चालले त्याने लोक जगभर म्हणते आता पिसाळे उपाय व्यवहाराचे भास्कराचे केले जाते. कोणी म्हणे निशंक, कोणी म्हणते निशंक. भास्कराला बोला आणि भास्कर म्हणे केवळ तरी वैद्याची ना गरज खरी माझा डॉक्टर आसनावरी वैसला आहे गजानन त्याच्याकडे मजला नव्हे उत्ते अवघे कडवावे ते सांगते ते प्रमाणे नावे मिळाले तुझी कामे करी तू अभिन्नपणे सर्व काही गवसती तू सोमनाथ विश्वेश्वर हिमकेदार ओंकार तुझे.
चप्पल पार्किंग इथं नाही ठेवतायत का?
स्वच्छता कुठे कुठे बाहेर हॉल झाडाला.